मोहरम आणि आषाढी एकादशी सोहळा संपन्न झाल्यानंतरही सोलापूर पोलीस सतर्क झाले आहेत. सोलापूर पोलीस आयुक्तांनी शहरातील कायदा सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी महत्त्वाचं पाऊल उचललंय. शहरातील प्रमुख भागात रात्री दहा नंतर होणाऱ्या टवाळकीवर लक्ष ठेवण्याचं नियोजन पोलिसांच्या वतीने करण्यात आलंय.
शहरातील बाबा कादरी मशीद, घोंगडे वस्ती या परिसरात अठ्ठावीस दिवसात दोन दगडफेकीच्या घटना घडल्या. त्याला दोन धर्मातील वादाचा रंग देण्याचा प्रयत्न झाला. मात्र यापुढे सोलापूर शहरात अशा घटना घडणार नाहीत यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारींना स्पष्ट निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर आता शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी त्यांच्या परिसरातील संवेदनशील भागात पायी गस्त घालणार असून तसे आदेश काढण्यात आले आहेत. सोलापूर शहरात रात्री दहा नंतर काही पोलीस अधिकारी पायी गस्त घालणार आहेत. सोलापूर शहरातील सात पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी दररोज रात्री आठ ते दहा या वेळेत शहरातील उड्डाणपूल विशिष्ट भागांमध्ये पायी गस्त घालणार आहेत, जिथे गुन्ह्यांचे प्रमाण जास्त आहे. ही पायी गस्त रात्री दहा नंतर देखील सुरू राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी रात्री अनावश्यक फिरणे टाळावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. जर कोणी विनाकारण फिरताना आढळल्यास त्याच्यावर कारवाई केली जाईल.
शहरात हे मोहरम आणि आषाढी एकादशी असा सणोत्सव एकत्र साजरं झालं होतं. आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज आठ ते दहापर्यंत सर्व ठाणेदार आणि A C P, D C P आणि आम्ही स्वतः पण दोन तासाच्या पायी पेट्रोलिंगचे नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवडापासून चालू आहे. त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत, गप्पा मारत बसत, पब्लिकला त्रास देणारे न्यूसन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध मोटर वाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो, अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहे. आतापर्यंत चांगला प्रतिक्रिया आहेत. यात जे काही जुनी तडीपार आहे ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट बाकी पेंडिंग आहे, अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रियाही चालू आहे. सो सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे, कामानिमित्त बाहेर पडले तर ठीक आहे, पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे. आता विनाकारण कोणी आढळून आलं तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल.